सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा.
जय महाराष्ट्र. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला गुढीपाडवा सणाच्या सर्व हिंदू बंधू भगिनींना मी शुभेच्छा देतो. या मंगलमय दिवशी आपण एकमेकांना शुभेच्छा देत असताना आपण सर्वजण गुढी उभारून या सणाचा आनंद द्विगुणित करूया. हिंदू परंपरेनुसार आज नवीन वर्ष सुरू होत आहे, ज्याच्यामुळे माझे संपूर्ण वर्ष हे चांगलं गेलं. आमच्या राजकारणामध्ये जुन्नर शहराचे सेवा करण्याची संधी मिळाली. त्या सर्व मंडळींचे मी ह्या वर्षाच्या सरत्या वर्षाचे मी प्रथमतः आभार मानतो. येणारं वर्ष हे जुन्नर शहरातील जनतेला सुखासमाधानाचं, भरभराटीचं, आरोग्यदाव आरोग्यदायी, त्याचप्रमाणे जुन्नर शहरातील अर्थकारणाला चांगली चालना मिळो अशा या ठिकाणी ईश्वराकडे प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना ह्या निमित्ताने मी हे सांगू इच्छितो की जुन्नर शहराचा असलेला पाणी प्रश्न या संदर्भामध्ये आम्ही पाटबंधारे विभाग, कुकडी विभाग यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी ह्या निमित्ताने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या जून जुलै महिन्यापर्यंत जुन्नर शहराला कुठलाही पाणी प्रश्न आम्ही भेडसावून देणार नाही. निश्चितच आपण ईश्वराकडे प्रार्थना देखील करूया की ह्या येणाऱ्या काळामध्ये जुन्नर शहरावरती निसर्गाची चांगली कृपादृष्टी राहू द्या, जुन्नर शहरातील जनतेला चांगलं भरभरून आयुष्य मिळू द्या, आरोग्यदायी आयुष्य मिळू द्या, एवढी देवाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्व बंधू भगिनींना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा.